राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जे काही रामधून काढत असतो दर रविवारला, त्याच्या निमित्त शनिवारला आपण एक व्यवस्थित एक विषय घेत असतो. तर आपला आजचा विषय आहे विद्यार्थी म्हणजे काय. आता या विद्यार्थी याच्यावरती आपण हा विषय घेतलेला आहे, तर याच्यावरती आपण थोडी चर्चा करू आणि विद्यार्थ्याचा अर्थ समजून घेऊ. तर नेहमी आपण एक व्हिडिओ तयार करत असतो, तर विद्यार्थी म्हणजे काय? तर विद्यार्थी म्हणजे विद्यार्थी या शब्दाचं जर आपण विग्रह जर केला तर विद्या आणि अर्थी असे दोन शब्द निघतात. तर विद्या म्हणजे ज्ञान घेणारा, <clears throat> विद्या म्हणजे ज्ञान आणि अर्थी म्हणजे घेणारा, इच्छा बाळगणारा आणि इच्छा ठेवणारा. म्हणजे जो जो विद्यार्थी, जो मुलगा किंवा मुलगी कोणी कोणी असे, जो विविध क्षेत्रातील नवीन नवीन ज्ञान मिळवण्याचा जो प्रयत्न करतो, तो इच्छा बाळगतो, तो म्हणजे खऱ्या अर्थाने विद्यार्थी. मग विद्यार्थ्याला वयाचं बंधन आहे का? नाही. विद्यार्थी बालकही असू शकतो. बालवाडीत जाणार, अंगणवाडीत जाणार, प्रायमरी शाळेमध्ये जाणारा जो विद्यार्थी तो बालक असतो. मग त्याच्यानंतर 8वा 9वा 10वा वर्ग यापर्यंत जाणारा विद्यार्थी किशोर असतो. त्याच्यानंतर मग कॉलेजला जाणारा मग विद्यार्थी तो असतो, तो युवक होतो आणि त्याच्यानंतरही पुढे शिक्षण घेत असतो, तो प्रौढ असतो. तर अशा प्रकारे जे विद्यार्थी ज्ञान अर्जित करत असतात, ज्ञान प्राप्त करत असतात, त्याची व्याख्या आहे विद्यार्थी. मग विद्यार्थी कसा असावा? मग आपल्याला ते विद्यार्थी जर कसा असावा जर हे करायचं असेल तर आपल्यासमोर आता अनुज आपल्याला सांगेल विद्यार्थी कसा असावा.
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा. आज मी तुम्हाला विद्यार्थी कसा असावा हे सांगणार आहे. विद्यार्थी कसा असावा? शीलवान असावा, निर्व्यसनी असावा, प्रज्ञावान असावा, विनयशील असावा, त्यागी असावा, स्वाभिमानी असावा, अहंकारी नसावा, संयमी असावा, उत्साहित असावा, अनुशासन पाळणारा असावा, धैर्यशील असावा, वेळेला महत्त्व देणारा असावा, काटकसर करणारा असावा, पण प्रसंगाचे महत्त्व जाणणारा असावा, कामाला महत्त्व देणारा असावा, अनुशासन पाळणारा असावा, आई वडील, गुरु व सर्वांच्या प्रती निष्ठावान असावा.
हां, तर अशा प्रकारे अनुज प्रकाश बगमारे वर्ग 8वा या विद्यार्थ्यांनी तुम्हाला ती व्याख्या करून दाखवली. तर विद्यार्थी हा कसा असावा? हा विद्यार्थी हा विनयशील असावा, नम्रता त्याच्या अंगात असावी, कुठलंही काम सांगितलं तर तो ऐकणारा असावा, स्वावलंबी असावा, स्वतःचं काम स्वतः करणारा असावा. विद्यार्थी हा कुठल्याही व्यसनात विलीन नसावा, तो व्यसनमुक्त असावा. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचे अनेक त्याच्यामध्ये अनेक चांगले चांगले गुण असावे. तर अशा प्रकारे हा विद्यार्थ्याच्याबद्दल आपण बोललो आहे. म्हणून विद्यार्थी हा नेहमी रीतसर शाळेत जाणारा असावा, शाळेत जाणारा असावा. आता काही विद्यार्थी असतात, काही थोडेफार शिकतात, शाळेत जात नाही, शाळा सोडून जातात आणि नंतर ते काही काही काहींचे आईवडील ऊसतोडीचं काम करतात किंवा इकडे तिकडे भटकत असतात, स्थलांतर होत असेल त्यांच्या, तर ते विद्यार्थी शाळाबाह्य विद्यार्थी म्हणतात त्याला. त्याला काय म्हणतात? शाळाबाह्य विद्यार्थी. ते शाळाबाह्य विद्यार्थी असतात, त्यांनाही सुद्धा आपल्याला शिक्षण देण्याची फार गरज आहे. म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षण देणे फार काळाची गरज आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. म्हणून आज आपण शिक्षणापासून जर वंचित राहिलो तर आपलं भविष्य बनू शकत नाही. म्हणून आपल्याला भविष्य बनवायचं असेल, आपल्याला पुढं जायचं असेल तर कशाची गरज आहे आपल्याला?
शिक्षणाची.
कशाची गरज आहे आपल्याला?
शिक्षणाची.
हा, शिक्षणाची गरज आहे. म्हणून आपण नेहमी शाळेत गेलं पाहिजे आणि नेहमी अभ्यास केला परीक्षेत पास झालो हा, तर अशा प्रकारे आज आपण या विषयाला घेतलेला आहे.
पाहिजे. पाहिजे. पाहिजे.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. कर्मयोगी गाडगे महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. आज के आनंद की जय. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.